शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून होती, कारण 3 महिन्यांपेक्षा जास्त कालावधी लोटलेला होता. चौथ्या महिन्यात हा हप्ता मिळणे अपेक्षित असतानाच याची तारीख केंद्र शासनाकडून जाहीर करण्यात आली. देशाचे कृषी मंत्री माननीय शिवराज सिंग चौहान यांनी नुकतेच पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केलेली आहे. ही तारीख जाहीर झाल्यापासून तुम्ही सोशल मीडिया माध्यमं किंवा तुमच्या मोबाईलवर एक व्हायरल बातमी पाहिली असेल, ती म्हणजे जर तुमच्याकडे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत farmer ID काढलेला असेल तरच तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हा मिळेल, अन्यथा तुम्ही या लाभापासून वंचित राहू शकता. तर यामागची नेमकं सत्यता काय आहे? खरंच जर तुमच्याकडे farmer ID असेल तरच तुम्हाला 19वा हप्ता मिळेल का? आणि तुमच्याकडे जर farmer ID काढलेला नसेल तर तुम्हाला हा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 19 हप्ता मिळणार नाही का? सर्व काही या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, यामागची सत्यता काय आहे जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी शेतकऱ्यांचे जीवनमान आणि उपजीविका सुधारण्यासाठी एकूण 14,235 कोटी 30 लाख रुपये खर्चाच्या 7 प्रमुख योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे, ज्यामध्ये डिजिटल कृषी अभियानामध्ये ॲग्रीस्टॅक प्रकल्पाचा समावेश आहे, ज्यासाठी केंद्र सरकारनं एकूण 2817 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या ॲग्रीस्टॅक प्रकल्पांतर्गत देशातील 11 कोटी शेतकऱ्यांचं आधार कार्ड सारखं एक शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात farmer unique ID तयार करण्यात येणार आहे. या फार्मर युनिक आयडीचे अनेक फायदे सांगण्यात येत आहे, ज्यामध्ये शेतकरी स्वतःची डिजिटल ओळख निर्माण करू शकतील. तसेच आता शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी जास्त कागदपत्रांची गरज राहणार नाही. प्रत्येक वेळी सरकारी योजना वा अन्य सुविधांचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागणार नाही. तसेच पीक विमा, हमीभाव खरेदी, पीक कर्ज यासोबतच खत कीटकनाशक गरज, कृषी उत्पादन खरेदी विक्री या सुविधा डिजिटल नंबरसोबत जोडल्या जाणार आहेत, जेणेकरून एका क्लिकवर जमिनीची नोंद, गावांची नोंद, खतांचा वापर, पीक विमा, कर्जाचा डेटा हा एका जागी मिळू शकेल. म्हणजेच शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी हे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र आता आवश्यक ठरणार आहे. त्यातच काही दिवसांपूर्वीच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख जाहीर केली आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहार येथील भागलपूर येथून पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता अर्थात 19वा हप्ता वितरित केला जाणार असल्याची प्राथमिक माहिती आहे.
तर मित्रांनो, pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्याची तारीख जाहीर होताच एक बातमी व्हायरल झाली, ती म्हणजे pm kisan योजनेचा 19वा हप्ता पाहिजे असेल तर त्यासाठी तुमचा farmer आयडी असणे आवश्यक आहे. अर्थात आता pm kisan योजनेसाठी farmer आयडी अत्यावश्यक असणार आहे. farmer आयडी नसेल तर तुम्हाला pm kisan योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी farmer आयडी आवश्यक आहे का? तर याचं उत्तर स्पष्ट शब्दात नाही असं आहे. म्हणजेच सध्या तरी pm kisan 19व्या हप्त्यासाठी farmer आयडी आवश्यक नाही आहे, परंतु भविष्यात मात्र pm kisan योजनेसाठी farmer आयडी अत्यावश्यक असणार आहे. तुम्ही आता farmer आयडी तयार नाही जरी केला तरी तुम्हाला pm kisan योजनेचा 19वा हप्ता मिळून जाईल, परंतु तुम्ही लवकरात लवकर आपली farmer आयडी तयार करून घ्यावी. एका अधिकृत प्रसिद्धी पत्रकात शासनाद्वारे सांगण्यात आले की agristack प्रकल्पांतर्गत शेतकऱ्यांना pm kisan योजनेचा लाभ जलद मिळेलच, सोबत इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यास सुद्धा सुलभता येणार आहे. परंतु pm kisan योजनेसाठी farmer आयडी सध्या तरी अत्यावश्यक असणार आहे असे शासनाने कुठे सांगितले नाही आहे. त्यामुळे बऱ्याच जणांच्या मनातील जो प्रश्न होता की pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी farmer आयडी आवश्यक आहे का, तर याचं उत्तर नाही असे आहे. परंतु pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्याच्या लाभासाठी तीन गोष्टी आवश्यक असणार आहे, ज्यामध्ये pm kisan योजनेची eKYC पूर्ण असणे आवश्यक आहे, सोबतच तुमचं बँक खातं हे आधार क्रमांकाशी लिंक असणं आवश्यक आहे आणि तुमच्या शेतजमिनीची माहिती अद्ययावत असणे आवश्यक आहे, अर्थात लँड सीडिंग ओके असायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता farmer आयडी नाही जरी बनवली तरी या तिन्ही गोष्टी तुमच्या पूर्ण असतील तर तुम्हाला pm kisan योजनेचा 19वा हप्ता हा मिळून जाईल. परंतु भविष्यात farmer आयडी अतिशय आवश्यक अशी गोष्ट असणार आहे, त्यामुळे आत्ताच आपली farmer आयडी नजीकच्या CSC सेंटरवर जाऊन बनवून घ्यावी. त्यासाठी एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. pm kisan योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी farmer आयडी आवश्यक आहे का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल सुद्धा नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.